नमस्कार. आता शेवटी ऐश्वर्याने जानकी आणि ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठी काढलेली असते, त्यामुळे ऐश्वर्या आणि सारंगला मोठाच धक्का बसलेला असतो. आता दोघंही चिडचिड करतात आणि घरी निघून येतात. घरी आल्यावर दोघंही खूप मोठमोठ्याने बोलत असतात, त्यामुळे सुमित्राला राग येतो. सुमित्रा म्हणते, जरा हळू बोला, नानांना त्रास होईल, नाना आत्ताच झोपले आहेत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आई तुम्ही तर बोलूच नका, हे सगळं ना तुमच्यामुळे झालं आहे. तुम्ही जर काल गेला नसतात ना तिथे देवी आईचा जागर करायला त्या जानकी ऋषिकेश सोबत, तर त्या आज जिंकलेच नसते. फक्त तुमच्यामुळे त्यांच्या नावाची आज चिठ्ठी आली आहे. तुम्ही गेलात, तुम्ही देवासाठी प्रार्थना केलीत म्हणून सगळं हे झालं आहे. तुम्हाला काय गरज आहे त्या दोघांसाठी देवाला प्रार्थना करायची? अहो तुम्हाला किती वेळा सांगितलंय आमच्यासाठी प्रार्थना करा, आम्ही जिंकलो पाहिजे, नाहीतर तुम्ही रस्त्यावर याल, तुमच्यावर भीक मागायची वेळ येईल. तेव्हा सारंग काहीच बोलत नाही. तो सुद्धा नंदी बैलासारखा आपल्या बायकोच्या होला हो मिळवत असतो. आता बैल सारंग म्हणतो, हो आई तुला सांगितलं आहे ना, या ऋषिकेश दादाने आपल्या कंपनीला खूपच मोठा नुकसान केलं आहे, ऋषिकेश दादामुळे नुकसान झालं आहे. ते नुकसान भरून काढण्यासाठी आम्ही ही स्पर्धा ठेवली आणि या स्पर्धेसाठी जे काही खर्च झाला त्यासाठी आम्ही हे घर गहाण ठेवलं आहे. आता जर ते घर आम्हाला मिळा आपल्याला मिळालं नाही तर आपण रस्त्यावर येऊ, त्यामुळे ही जर स्पर्धा जिंकली तरच आपण हे घर घेऊ शकतो. तुम्हाला किती वेळा सांगितलंय तरीसुद्धा तू आई तशीच वागतेस, का अशी करतेस, का दादा वहिनीची साथ देतेस? तेव्हा आता सुमित्रा म्हणते, बास बास झाली, बंद करा तुमची ही नाटकं आणि आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालते व्हा, दोघंही नको आहात मला माझ्या नजरेसमोर. अशी लबाडीगिरी करणारे विश्वासघातकी लोक माझ्या सोबत नको आहेत, माझ्या घरातच नको आहेत, आत्ताच्या आत्ता घराबाहेर व्हा. सुमित्रा आता रागाला पेटलेली असते. शेवटी ती आता एकदाचा सोक्ष मोक्ष लावून टाकते. ऐश्वर्या आणि सारंगचा हात पकडते, त्यांच्या हाताला धरते आणि त्यांना फरफटत घराबाहेर काढते आणि म्हणते, नकोत तुमच्यासारखी लोकं माझ्या घरात नको, नेहमी माझ्या घरात तुमच्यामुळे भांडणं होतात, माझं गोकुळ असणाऱ्या घराची तुम्ही वाट लावलीत, रोज भांडणं करता या घरात, नकोच तुम्ही माझ्या घरात नको, आत्ताच्या आत्ता चालते व्हा. आता शेवटी सुमित्राने ऐश्वर्या आणि सारंगला घराबाहेर काढलेलं असतं. ऐश्वर्या म्हणते, तुमची हिंमत कशी झाली आम्हाला घराबाहेर काढायची? आता सुमित्राची हिंमत काढल्यामुळे सौमित्राला राग येतो. सौमित्र येऊन ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईवर आवाज चढवायची आणि माझ्या आईला उलट बोलायची? चल निघ, तुमची लायकीच ती आहे, तुम्हाला असं फरफटत या घरातून नाही या गावातूनच बाहेर काढलं पाहिजे. घाण आहात तुम्ही, घाण वाळवी आहात या घराला आणि या गावाला लागलेली. गावातली शांतता भंग करता आणि घरातली देखील.
तुझ्यामुळे हा सारंग बिघडत गेला. तुझ्या नादाला लागून त्याने स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. लाज नाही वाटली तुम्हाला असं वागताना? आणि कशावरून तुम्ही खरं बोलताय? तुम्ही खरंच हे घर गहाण ठेवलं असेल? आम्हाला तर नाही वाटत. स्पर्धेत जिंकण्यासाठी तुम्ही काहीही नाटकं करू शकता, कोणत्याही थराला जाऊ शकता. आता आमचा तुमच्यावर अजिबात विश्वास नाही. चला निघा इथून. ऋषिकेश दादा बोलतो ना तेच बरोबर आहे. तुम्हाला ना रोज मार दिला पाहिजे, त्याच लायकीचे आहात. रोज मार खायच्या लायकीचे तुम्ही बनले आहात. कुणीतरी ना तुम्हाला चापकाने फटके दिले पाहिजेत, तरीसुद्धा तुम्ही वटणीवर येणार नाहीत. इतके तुम्ही आता रगील झाले आहात. काय करायचं तुमचं? निघा चला. माझ्या आईचा अपमान करता, लायकी नाही तुमची घरात राहण्याची. आणि सौमित्र त्यांच्या तोंडावर दार बंद करून घेतो. आता ऐश्वर्या आणि सारंगला तर चारशे चाळीस वोल्टचा धक्काच लागलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.